मुंबई नाशिक महामार्गावर झाला भीषण अपघात. चेरपोलीजवळ एकाच वेळी झाले दोन अपघात. कंटेनर व पिकअप गाडीची धडक होऊन अपघात. कंटेनरने दिली पादचारी वयोवृद्ध व्यक्तीला धडक. पादचारी व्यक्तीचा गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झाला. मृत व्यक्ती बबल्या झिमा गीते, वय 73, shahapur येथील रहिवासी. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोळीजवळ आज सकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये कंटेनर व पिकअप गाडीची धडक झाली. या अपघातात महामार्गालगत चालत असलेल्या एका वयोवृद्ध व्यक्तीला कंटेनरची जोरदार धडक बसली. कंटेनरच्या टायरखाली वयोवृद्ध व्यक्ती गेल्याने गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत वयोवृद्ध व्यक्ती बबल्या झिमा गीते, shahapur येथील रहिवासी. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी shahapur उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.